जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पैठण शाखेमधून दावरवाडी येथील शाखेत रोख रक्कम घेऊन येणाऱ्या कर्मचाऱ्याला पाचोड पैठण रस्त्यावरील दावरवाडी शिवारात दोन चोरट्यांनी दुचाकीवर येऊन कर्मचाऱ्याच्या स्कूटीला पाठीमागून धडक देऊन त्यांच्या गाडीतील तब्बल 25 लाख रुपयांची रोख रक्कम लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली आहे. पैठण येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमधून सध्या दुष्काळी अनुदान रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. या रकमेसाठी दावरवाडी येथील बँकेत शेतकऱ्यांची मोठी पैसे काढण्यासाठी गर्दी झाली आहे. बँक कर्मचारी गणेश आनंद पहिलवान वय 65 वर्ष हे शनिवारी सकाळी 10:15 वाजता आपल्या स्कूटीवरून तब्बल 25 लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन निघाले होते. पाचोड पैठण रस्त्यावरून येत असताना दावरवाडी शिवारात 11 वाजेच्या सुमारास दोन दुचाकीस्वार पाठीमागून भरधाव वेगाने येत त्यांच्या स्कूटीला पाठीमागून धाड मारून अपघात करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांच्या स्कूटीवर दगड मारून त्यांच्याकडे असणारे रोख 25 लाख रुपये हिसकावून घेतले. या घटनेनंतर गणेश पहिलवान यांनी तात्काळ त्यांच्या शाखा अधिकाऱ्यांना झालेल्या घटनेची दूरध्वनीवरून माहिती दिली आणि संबंधित चोरट्यांचा काही काळ पाठलागही केला. परंतु चोरट्यांनी डेरा मार्गे आपला मोर्चा वळून सुसाट वेगामध्ये त्या ठिकाणाहून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, पोलीस उपनिरीक्षक राम बहाराते, पोलीस उपनिरीक्षक गोविंद राऊत, पोलीस कर्मचारी संदीप वैद्य, अण्णासाहेब गव्हाणे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली, चोरट्यांचा मागोवा काढला. तर या घटनेची माहिती स्थानिक गुन्हा शाखेला मिळाली असता तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन सर्व घटनेची पाहणी करून विविध मार्गाने तपासाचे चक्र फिरवले आहे. तर मागील काही महिन्यांपासून पाचोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरी, दरोडा या घटनेमध्ये मोठी वाढ झाल्याची पाहायला मिळत आहे. गंभीर गुन्ह्याचा मागील काही दिवसांपासून तपास लागेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आता चोरट्यांचे मनोबल वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. पोलीस यंत्रणाही कुचकामी झाली आहे की काय असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाचोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये जातीने लक्ष घालणे गरजेचे आहे. या घटनेची पाचोड पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्यात येत आहे. पुढील तपास पाचोड पोलीस करत आहेत. Siddharth Magar, MCN news, Pachod.